आगरी सेनेचा एकोणचाळीसवा वर्धापन दिवस ठाणे शहरासह संपूर्ण महाराष्ट्रात उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात आला. आगरी सेना प्रमुख राजाराम साळवी, कामगार एकता संघटनेचे कार्याध्यक्ष प्रदीप साळवी, युवा आगरी सेनेचे अध्यक्ष राहुल साळवी, त्याचप्रमाणे आगरी सेनेचे सरचिटणीस मेघनाथ पाटील, आगरी सेनेचे संपर्क प्रमुख मनोज साळवी, तसंच आगरी सेनेचे ठाणे जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत ठाणकर आणि इतर मान्यवर पदाधिकारी, आगरी समाजबांधव यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते. वर्धापन दिनाचं औचित्य साधून जिल्ह्यात विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. त्यात महाआरोग्य शिबिर, वृक्षारोपण, ज्येष्ठ नागरिक सन्मान, रक्तदान शिबिर, महिला आणि तरुणांसाठी विविध उपक्रम या निमित्ताने राबवण्यात आले. याविषयी अधिक माहिती आगरी सेना प्रमुख राजाराम साळवी आणि युवा आगरी सेनेचे अध्यक्ष राहुल साळवी यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. आगामी काळात पालघर जिल्ह्यात आगरी सेनेचे अधिवेशन आयोजित करण्यात येणार आहे, अशी माहिती देखील यावेळी देण्यात आली.
आगरी सेनेला आज एकोणचाळीस वर्ष झालेली आहेत आणि एकोणचाळीस वर्षामध्ये विविध भागामध्ये दोन्ही तिन्ही जिल्ह्यामध्ये चांगली कामं आगरी सेनेच्या माध्यमातून झालेली आहेत. आता देखील पुढे पुढची वाटचाल म्हणजे त्या लोकांच्या ज्या समस्या असतील, शेतीच्या असतील, कामाच्या असतील, या सोडवण्याचं काम आगरी सेनेच्या माध्यमातून जोराने केलं जाईल, असं नियोजनबद्ध केलं जाईल असं मला वाटतं. निवडणुका जे खऱ्या अर्थानं जर या महाराष्ट्राची प्रगती करण्याचे धोरण त्यांचा अजेंडा जेव्हा येईल त्याच्यावर आम्ही त्याच्यावर विचार करून आम्ही ठरवू. या पालघरच्या अधिवेशनामध्ये त्यांना आम्ही संदेश देणार आहोत की पुढची वाटचाल कशी चाल करायची आहे, कारण व संबंध समाज तिथे एकत्र येईल तिन्ही चारी जिल्ह्यातला, आणि म्हणून तिथे ती घोषणा करणं गरजेचं आहे.
अ, आज एकोणचाळीसव्या वर्धापन दिन निमित्त आज अ, सर्वप्रथम आगरी सेनेच्या मुख्य कार्यालयावरती अ, झेंडावंदन करण्यात आलेलं आहे व इथेच पुढची वाटचाल ठरवण्यात आलेली आहे का पुढे पालघरला अधिवेशन घेण्यात येत आहे. अ, येत्या काळामध्ये अधिवेशन अ, मोठ्या प्रमाणात घेतलं जाईल आणि सगळ्या पाचही जिल्ह्यातली लोकं तिकडे आपले समाजाचे प्रश्न मांडतील आणि अ, ते सोडवण्याचे प्रयत्न आगरी सेना निश्चितपणे करेल. अ, अनेक प्रलंबित प्रश्न आहेत शासनाकडे, समाजाचे प्रश्न आहेत, अ, काही अन्याय शेतकऱ्यांवरती होत असतील, ते सगळे असे अनेक प्रश्न असतील, प्रत्येक जिल्ह्यातले वेगवेगळे प्रश्न आहेत, ते एकत्र येऊन आम्ही त्याचा आढावा घेऊन अ, समाजापुढे मांडणार आहे तिथे.